संतांची पावलं याच्यामध्ये काय साधर्म्य आहे याचा विचार करून आपण वाणीला विश्रामाकडे घेऊन जाणार आहोत. गंगा आणि संतांची पावले याच्यामध्ये साधर्म्य काय आहे? कशालाही कोणाची उपमा देऊन चालत नाही महाराज. शेंबडा आहे, ते पोट वाढलेलं, हातामध्ये दुधाचा काला, नाकातून गंगा जमुना वाहतायत आणि आजी म्हणते माझा वाघ आला. आता वाघ आणि त्याचं मुख साधर्म्य आहे का? एखादं अगरबत्ती छाप आलं, म्हटले काय वाघासारखी हिंमत आहे, छप्पन्न इंचाची छाती कोणाची? अहो ते चालायला उठायला लागलं की त्याला दोन जणांनी धरावं लागतं, त्याला म्हणून चालेल का असं? त्याच्यामध्ये साधर्म्य असलं पाहिजे. मग गंगा आणि संतांची पावले याच्यामध्ये साधर्म्य काय आहे तर ऐका ना. गंगा पापाचा नाश करणारी आहे. गंगा पापाचा नाश करणारी आहे. गंगेमध्ये स्नान केल्यानंतर पाप निघून जातं, गंगेमध्ये ध्यान केल्यानंतर दोष निघून जातात आणि गंगेमध्ये दान केल्यानंतर धनाची शुद्धी होते. गंगा पाप ताप विनाशिनी आहे. पापाचा नाश करण्याचं सामर्थ्य गंगे इतकं दुसरं कुणातच नाही महाराज. बाह्य सामर्थ्य, बाह्य सामर्थ्य नुसती स्नान केल्यानंतर गंगा पाप घालवते. अहो स्नान करण्याची सुद्धा गरज नाही, नुसतं वाचन म्हणायचं.
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
हे वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा,
वाचे म्हणता गंगा गंगा, वाचे म्हणता गंगा गंगा.
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा,
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा,
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
वाचे म्हणता गंगा गंगा सकल दोष जाती भंगा. केवळ वाचेन गंगा गंगा इवं ब्रूयात योजनानां शतैरपि. गंगा गंगा केवल ब्रूयात, मुखाने केवळ म्हटल्यानंतर योजनानां शतैरपि, शंभर योजनांत अंतरावरून जरी गंगा गंगा म्हटलात ना, म्हणून आमची जुनी माणसं महाराज इतकी हुशार होती की गंगेवर आपण दररोज स्नानाला जाऊ शकत नाही, पण त्यांनी ज्या पात्रामध्ये आपण स्नानासाठी जल घेतो ना, त्या पात्रालाच नाव दिलं होतं गंगा वहळ, गंगा, त्याचं नाव होतं गंगा जळ, त्याचं नाव होतं गंगाजळ. आम्ही ज काढून टाकलं, पहिला ग काढून टाकला, म्हणजे ज्याच्यासाठी ज्याच्यासाठी योजना केलेली होती गंगा गंगा, ते गंगा झालं, गंगा. माणसं इतके हुशार असतात महाराज, सोपं करायचं म्हटलं ना ब्राह्मण ब्राह्मण, पण खरंच आपण ब्राह्मण म्हणतो का? बामण. सोपं करून टाकायचं. पण जरी लक्षार्थ जरी आपल्या लक्षात येत असला, पण ज्याच्यासाठी योजना केलेली आहे गंगाजळ, आपण घंगाळ केलं. गंगाजळ, त्याच्यामध्ये गंगाजळ आहे अशी भावना करून गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. सप्तगंगांनी येऊन या जल्या जलामध्ये वास करावा आणि मी त्या जलामध्ये स्नान करतो अशी भावना करावी. केवळ नामाने स्मरण केल्यानंतर नर्मदे नर्मदे गाइये रे, रेवा मैया को बुलाइये रे.
नर्मदे नर्मदे गाये रेवा मैया को बुलाइए।
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए रे.
नर्मदे नर्मदे गाइए
टाळी वाजवा.
मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को मनाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए रे.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को मनाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए
रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए
रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रे, रेवा मैया को बुलाइए.
नर्मदे नर्मदे गाइए रेवा मैया को बुलाइए.
बोल नर्मदा
मैया की जय.
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार. नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार.
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार.
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार.
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार.
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार,
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार, नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार,
हो रही जय जयकार मैया, हो रही जय जयकार, हो रही जय जयकार मैया, हो रही जय जयकार नर्मदा मैया हो रही जय जयकार, नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार।
नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार, नर्मदा मैया तेरी हो रही जय जयकार, जय जयकार, जय जयकार।
बोल नर्मदा मैया
मैया की जय।
नर्मदे हर। माँ नर्मदा मैया का केवल स्मरण करने से, जो नोटबुक हम लिखते हैं ना परिक्रमा में, इस परिक्रमा करने का मन हो जाए, उस नोटबुक को पढ़िए. इस आश्रम में गए थे, यहाँ इस साधु से मिले थे, एक साधु से हम वहाँ मिले थे, जलाराम बाबा आश्रम, वहाँ एक साधु है. उन्होंने हमसे एक बहुत ही अच्छी बात कही. बोले बाबा हम आप क्या कथा करते हैं? बोले नहीं, हम कथा नहीं करते हैं. बोले सत्संग वगैरह? बोले सत्संग भी नहीं करते हैं. तो आप क्या करते हैं? उन्होंने कहा बेटा हमने जो नहीं देखा पोथी में, हमने जो नहीं देखा पोथी में, वो दो देख लिया दो रोटी में. आम्ही जे पोथीत वाचलं नाही ना ते दोन रोट्यांमध्ये पाहिलं. आणि परिक्रमावासींना रोट्या करून घालणं, रोट्या करून त्यांना जेवण देणं हेच आमच्या जीवनाचं गंतव्यस्थान आहे, परिक्रमावासींची सेवा करणं. मग त्या परिक्रमावासींचं महाराज आपल्याजवळ इतकं आहे, इतकं आहे की महिला मंडळाला आम्ही नेहमी सांगत असतो, वर्षातून वापरायला किती साड्या लागतात का मुलींनो? वर्षातून घरी वापरायला किती साड्या लागतात वर्षाला? किती? एका वेळी एकच घालता ना? हा, सहा महिन्याला दोन धरा, वर्षाला चार. कुठं बाहेर जायला यायला किती? किती? एका वेळी एक. त्याच चार धरा आणि ह्या चार. आता सांगवीकरांनो शपथ घेऊन सांगा, माझ्या कपाटामध्ये बाहेर जाण्या येण्याच्या चार आणि घरी वापरण्याच्या चार, आठच साड्या आहेत.
किती आहे? बाहेर बाहेर जाताना जर कपाट उघडलं ना तर ती खालची म्हणत असते, मला बाहेर काढ ना, दोन वर्षापासून अशीच खाली बसले मी, बाहेर काढ मला आणि सैर करून आण, जिकडं जिकडं तू जाणार आहेस. तिला हात लावता लावता हिच्या लक्षात दुसरीच येते आणि मग ही ती काढते. तिला काढल्यानंतर ही बिचारी रडत बसते हो. परत किती वर्ष परत तिला बसावं लागेल कुणास ठाऊक तिथं. ऐका, आपल्या घरात कपाटच्या कपाट भरलेले आहेत. हरिभक्तीपरायण गीतांजलीताई झेंडे यांचे मिस्टर अपूर्वानंद कुलकर्णी यांनी नर्मदा सेवा संघाची स्थापना केली आणि या नर्मदा सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या तीन वर्षापासून नगर, नाशिक, ठाणे, संपूर्ण महाराष्ट्रातून जेवढे जेवढे परिक्रमावासी आहेत त्यांच्याकडून वस्त्र जमा करण्याचं काम आम्ही करत असतो. म्हणजे ते महाराजांच्या माध्यमातून आम्ही करत असतो. तुमच्या घरात जर पन्नास असतील आणि त्यातल्या पंचवीस जर तुम्ही वापरत नसतील तर त्या धुवून काढा, त्यांना इस्त्री करा, एका गोणीमध्ये भरा, एका बॅगमध्ये भरा आणि ती बॅग आमच्यापर्यंत पोहोच करा. सात ऐशियार भरून या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये शूलपाणी झाडीमध्ये जाऊन त्यांनी ती वाटले. आम्ही आमच्याकडून सगळे ते जमा करून दिले. महाराज कुणी पॅन्ट दिल्या, कुणी साड्यांचे फ्रॉकी शिवून दिल्या, कुणी साड्या दिल्या, कुणी पंजाबी ड्रेस दिले. आणि जेव्हा त्या मुलांना ते कपडे देतो ना, जेव्हा त्या शूलपाणी झाडीतल्या ज्यांना अंग झाकण्यापुरतं हे अंग झाकायचं असतं आणि ते अंग झाकण्यासाठी वस्त्र सुद्धा नसतं, त्यांनी सुद्धा आम्हाला पंचवीस पंचवीस मूर्तींना महाराज भात शिजवून घातला. ज्यांना झोपायला जागा नव्हती, ज्यांची कुटिया वरून नारळाची पानं टाकलेली होती, दोघं नवरा बायको आणि दोन मुलं, आम्ही पंचवीस मूर्ती होतो शूलपाणी झाडेमध्ये. मला वाटतं भवाना कमालीची थंडी पडलेली, सात ते आठ अंश सेल्सिअस तापमान असेल, कमालीची थंडी. बाहेर झोपायचं होतं. गेल्यानंतर त्या बाईनं महाराज फक्त वरती ब्लाऊज आणि खाली पॉलिस्टरचा परकर घातलेला होता. वय तिचं होतं पंचवीस वर्ष. तुम्ही फक्त कल्पना करू शकता, अशा वयामध्ये इतक्या तुटपुंजा वस्त्रामध्ये पण निरागस आणि निष्काम भावनेनं आमच्या समोर फिरत होती. पंचवीस जणांना तिनं डाळ आणि तांदळाची खिचडी करून घातली आणि अंथरूण जेवण झाल्यानंतर स्वतःचे कपडे घेऊन बाहेर आली, बाहेरच्या ओट्यावर झोपली आणि तिनं सांगितलं, मैया आप अंदर सो जाओ, कल आपको बहुत चढ़ाई चढ़नी है, इसलिए आपका आराम होना चाहिए. बंगल्यावाल्यांकडं जा तुम्ही, चहाचा कप येतो ना दादा, तर कपात डोकावून बघावं लागतं आतमध्ये चहा किती आहे.
बाबा सांगत असतात, समुद्रामध्ये जर तुम्हाला जायचं असेल ना तर काय करता महाराज एवढ्या पाण्याला? इतकं पाणी आहे, इतकं पाणी आहे, पण काय करता त्या पाण्याला? त्याच्यात जा प्रवास करत असताना तुम्हाला घरून बाटली भरून न्यावी लागते. त्या पाण्याचा काही उपयोग आहे का? नाही ना. मग ऐका, उद्या सकाळी कपाट उघडा आणि कपाट उघडून तुम्हाला सर्वात जास्त आवडणारी तुमच्या नवऱ्याने तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाला घेतलेली, येवल्याहून आणलेली सिल्क दहा हजाराची पैठणी, सर्वात आवडती तुमच्या भावानं घेतलेली, तुमच्या बहिणीने घेतलेली, तुमच्या बहिणीने घेतलेली काढा आणि रेल्वे स्टेशनवर जा, बस स्टँडवर जा. जिला हे अंग झाकायचं असतं हे सुद्धा कळत नाही ना, तिच्या अंगावर शंभर दोनशेची टाका, जास्त महागाची नका टाकू, शंभर दोनशेची का होईना तिला साडी नेऊन द्या, तिच्या अंगावर घाला. तिच्या अंगावर घातलेली साडी बघून वैष्णव देवी निवासिनी, करवीर निवासिनी, कोल्हापूरची आई जगदंबा सुद्धा प्रसन्न होईल आणि म्हणेल, तुझ्या सात पिढ्यापर्यंत मी तुला साड्यांची कमी पडून देणार नाही ग, तुझ्या सात पिढ्यापर्यंत तुला परत कधी साड्या कमी पडून देणार नाहीत. जिथं गरज आहे ना तिथं वाटत चला दादा, तिथं वाटत चला. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतात, आमच्या जीवनामध्ये ही गंगा आली जी पाप विनाशिनी आहे, जी पापाचा नाश करणारी आहे. आता गंगा पापाचा नाश करते, संत रूपी गंगा, संत पावले रूपी गंगा पापाचा नाश करते का? तर अनेक प्रमाण आपल्याला सापडतील. तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांती, तुका म्हणे पापे जाती संतांची या जपे. संत जीवनामध्ये आले की झाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. संत चरण आणि गंगा साधर्म्य आहे त्यांच्या गुणांच्या मध्ये. दिसायला जरी सारखी नसली तरी गुणाच्या रूपाने साधर्म्य आहे. दुसरा गंगेचा गुण आहे शीतलता. गंगा शांत असते, म्हणून गंगेच्या काठावर कधी कधी जाऊन बसावं, कारण शेवटी जेव्हा आपण गंगेवर जाऊ ना तेव्हा नाही का, शेवटी तर गंगेवर, मला वाटतं गावात अमरधामं नसावीत, सगळ्यांना गंगेच्या काठावर आणलं पाहिजे, सगळ्यांना गंगेच्या काठावर आणलं पाहिजे. आणि पूर्वीची लोक आणत होती दादा. शेवटी आपल्याला गंगेच्या काठावरच जायचंय, गंगा किनारे चले जाना. शेवटी गंगेच्या काठावर आपल्याला जायचंय. मग शेवटी गंगेच्या काठावर जाण्यापेक्षा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत काळ सारावा चिंतने, एकांतवासे गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या. एकांतवासामध्ये काळ सारावा, तो गंगेच्या स्नानाने सारावा.
तो देवाच्या पूजनाने सारावा आणि प्रदक्षिणा तुळशीच्या करून तो काळ सारावा. संपूर्ण साधकाच्यासाठी साधना सांगणारा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग बघा. गंगा शीतल आहे, शांत आहे. आता गंगा शांत आहे, गंगेच्या काठावर गेल्यानंतर शांती मिळते. गंगेच्या जलाकडं पाहिलं की गंभीर असतं गंगेचं जल, शांत वाटतं. ज्ञानोबाराय वर्णन करतात, फेडीत पापताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे फेडीत पापताप. तिच्या काठावर जे जातात त्यांचं पाप आणि ताप फेडून घेते. पोखीत तिरीचे पादप, तिच्या तीरावर असणारे जे आहेत गावं त्यांचं पोखीत पोषण करते. समुद्रा जाय आप गंगेचे जैसे, ती पाप ताप फेडून घेते, शीतलता प्रदान करते. संतांची पावले शीतलता प्रदान करतात का? अहो त्यांची संगती अर्ध्या क्षणासाठी जरी घडली ना, तेने होय शांती.
महापापाची तेने होय शांती, महापापा तेने होय शांती, महापापा तेने होय शांती. अर्धा घड अर्धा क्षण घडता संताचे संगती, संताचे संगती, अर्धा क्षण घडता संताचे संगती, अर्धा क्षण घडता संताचे संगती, तेने होय शांती, तेने होय शांती, तेने होय शांती, तेने होय शांती.
अर्धा क्षण घडता संतांची संगती, तेने होय शांती. महत पापाश महत पापाची शांती करणारी संतांची संगती आहे. संतांच्या जवळ गेल्यानंतर शांतीची प्राप्ती होते, ज्या शांतीशिवाय जगात दुसरं कुठंच काही सुख नाही. शांती परते नाही सुख, येर अवघेचे दुःख. का हो? मग ती शांती, ते वैराग्य, ते पाप ताप आम्ही असेही फेडू ना. संतांच्या जवळ जाण्याची काय गरज आहे? संतांच्या पाऊलाची गंगा आमच्यावर आणण्याची काय गरज आहे? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, अहो आपलं विजा विजेचं काय असतं ते बाबळेश्वरला आहे सबस्टेशन, बरोबर आहे? हा महाराज, एक त्या सबस्टेशन जवळच होता राहायला. ते म्हटलं कशाला सर्व्हिस ओढायची, एवढे कुठं नाही करूपर्यंत मी तिथंच आकडा टाकतो म्हटले. कुठं?
ते गेलं ना तिथं आकडा टाकायला महाराज, आकडे टाकायला एकदम पंटर आहेत. आणि मग आम्हाला फुकट लाईट पाहिजे. फुकटचं कधीच काही घ्यायचं नसतं, कुणाकडूनच घ्यायचं नसतं, सरकारकडून सुद्धा नाही. फुकटचे दोन रुपये किलोचे घेता, फुकटचे दोन रुपये किलोचे घेता आणि मग रस्त्यावर महाराज ते खड्डे बघावेच लागणार आहेत. मग तिथं बोंबा बोंबलायचं काम नाही. फुकटचं घ्यायचं आहे ना तुम्हाला, मतदानाचे पाचशे रुपये घ्यायचे आणि मग म्हणायचं काम नाही. अहो ते निवडून यायच्या आधी तुम्ही त्याला गुलाल दिला ना, निवडून यायच्या आधीच हार घातले ना, मग ते म्हणतं निवडून नाही येताच हार चालले गुलाल चालला, आणि मग काम करायची काय गरज आहे? अहो काम करू द्या ना एकदा, डोक्यावर घेऊन नाचा, पण कामं केली पाहिजेत. बघा एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणाऱ्या महाकुंभाचं नियोजन नियोजन असावं तर असं. पण महाराज त्यालाही महाराज ते कावळे जे असतात ना, ते जखम जिथं असेल ना तिथूनच टोकरायला लागतात महाराज. इतकं सुंदर नियोजन केलेलं आहे. आता चेंगरा चेंगरी झाली, याच्यात दोष कोणाचा? दोष कोणाचा? शिस्त नाही हो समाजाला, अजिबात शिस्त नाही समाजाला. ती शिस्त जर पाळली असती, त्यांनी केलेलं व्यवस्थापन, त्यांनी केलेलं नियोजन, याला आपण सहकार्य करायचं आहे. आपण जर कोऑपरेट करत नसू तर महाराज हजारो नाही, लाखो नाही, करोडो जरी निघाले ना, एक निकला है देश को बचाने के लिए और लाखों निकले हैं देश को बेचने के लिए, तो एक क्या करेगा, एक क्या करेगा? हम सब भारतवासी है, हम सब अगर हिंदू है तो हमारा भी कुछ कर्तव्य बनता है, आमचंही काही कर्तव्य आहे. आम्ही महाराज नुसतं आंदोलन करायचे, संप करायचा आणि याच्यामध्ये एकदम माहीर. ते गेलं तिथं सबस्टेशनवर आकडा टाकायला, आकडा टाकायला गेलो महाराज, त्या आकड्याची काठी, आकडा आणि आकडा टाकणार तिघांचा कोळसा झाला, तिघांचा कोळसा झाला. डायरेक्ट चालत नाही महाराज. मग काय करावं? त्या लाईटचा जर आपल्याला उपयोग करून घ्यायचा असेल तर ती सबस्टेशनमधून लाईट कुठं आणावं लागेल? डीपीमध्ये आणावी लागेल, डीपीमध्ये आणावी लागेल. आणि डीपीतून सुद्धा आकडा नाही, आहा, तिथून सर्व्हिस ओढायची आहे, मीटर बसवायचं आहे, आणि मग मीटर बसवल्यानंतर मग फिटिंग करायची, लाईट बसवायचे, मग फ्रीज चालवा, वॉशिंग मशीन चालवा, काहीही चालवा.
उपयोग. त्याचप्रमाणे भगवान परमात्म्याचं जे अमोघ ज्ञान आहे ते परमात्म्याचं ज्ञान असंच सहजासहजी पचनी पडत नाही. भगवान परमात्मा सुपर पॉवर आहे. त्याच्याजवळ असणारं ज्ञान, त्याच्याजवळ असणारा स्वयंप्रकाश हजारो कोट्यावधी सूर्यांना जो तेजस्वी प्रकाश देतो असा अमोघ असणारा परमात्मा, ह्याचं ज्ञान डीपीमध्ये, संतरूपी डीपीमध्ये आणावं लागेल. आणि
संत समागमे वीण नारायण साधेना, नारायण साधेना, नारायण साधेना.
संत समागमे वीण नारायण साधेना, नारायण साधेना, नारायण साधेना, साधेना, साधेना.
संत समागमय वीण नारायण साधेना, सद्गुरु वाचोनी नाम नये हाता, साधिता साधन कोटी गुणे, जैसा कांते विन करिता संसार तैसा हा व्यापार साधनांचा. बायकोशिवाय जसा संसार होऊ शकत नाही तसा सद्गुरू वाचून परमार्थ होऊ शकत, संतांशिवाय परमार्थ होऊ शकत नाही. अशी संतांची जी साजिरे पाऊली आहे, तुकोबाराय सांगतात ती आम्हावरी, त्या पाऊले संत चरण रूपी पाऊले गंगा आम्हावर आली, आता आम्ही काय करू?